गृहमंत्री अमित शहा विरोधात आदिवासी संघटना आक्रमक, गृहमंत्री पदावरून हटविण्याची मागणी. नंदुरबार प्रतिनिधी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना तात्काळ पदावरून हटवा, अशी मागणी आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबार यांनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आले. यावेळी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी, सामाजिक कार्यकर्ता साया पाडवी, बिरसा फायटर्स राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, बिरसा फायटर्स विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, राकेश मोरे. बिरसा फायटर्स. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेच्या सभागृहात दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी "आंबेडकर, आंबेडकर अभी यह नाम फैशन हो गया है, इतनी बार भगवान का नाम लेते तो सात जन्म में भगवान भी मिल जाते" अशा शब्दात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या या बेताब वक्तव्यामुळे SC, ST व समस्त मागासवर्गीय बांधवात प्रचंड संताप निर्माण झाला आहे. गृहमंत्री अमित शहा यांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान लिहिले, त्या संविधानाच्या आधारावरच संपूर्ण देशाचा कारभार चालतो. अमित शहा हे भारतीय संविधानाच्या आधारेच देशाचे गृहमंत्री पदावर बसले आहे. हा अधिकार त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच मिळाला आहे. याचे भान अमित शहा यांना राहिले नाही. तसेच कोणत्याही महापुरुषांची टीका टिंगल करण्याचा अधिकार गृहमंत्री अमित शहा यांना नाही. अमित शहा यांच्या बेताब वक्तव्यामुळे समस्त SC, ST व मागासवर्गीय बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. त्याचे तीव्र पडसाद आंदोलनाच्या माध्यमातून देशभर पडत आहेत. देशात कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम अमित शहा यांनी केले आहे. महापुरुषांचा अपमान करणाऱ्या अशा व्यक्तीला गृहमंत्री पदावर राहण्याचा अधिकार नाही. म्हणून अमित शहा यांना गृहमंत्री पदावर तात्काळ हटविण्यात यावे, लोकसभा सदस्य पदावरून सुद्धा काढून टाकण्यात यावे, अन्यथा गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा आदिवासी संघटनांकडून देण्यात आलेला आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.
आंबेडकर, आंबेडकर, यह नाम अभी फॅशन हो गया है. यह नाम लेते तो सात जन्म में भगवान भी मिल जाता, अशा शब्दांमध्ये असं बेताल वक्तव्य करून या देशाचे बिनडोक व तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केलेला आहे. त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबार तर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारे आपल्या या देशाचा कारभार चालून राहिला आणि हे जे गृहमंत्री झाले अमित शहा, यांना याचं भान असायला पाहिजे की ते गृहमंत्री हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे झालेलं आहे, याचं सुद्धा भान या अमित शहाला नाही. म्हणून या अमित शहाला गृहमंत्री पदावरती राहण्याचा अजिबात अधिकार नाही. म्हणून यांना तात्काळ या गृहमंत्री पदावरून हटवलं पाहिजे. यांना लोकसभा सदस्यत्व यांचे जे आहे तेही रद्द झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही समस्त आदिवासी समुदाय, सामाजिक संघटना जिल्हा नंदुरबार तर्फे माननीय ओम बिर्ला, लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या मार्फत पाठवलेला आहे. अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यामुळे समस्त ST, SC व मागासवर्गीय जनतेमध्ये प्रचंड संताप निर्माण झालेला आहे, भावना दुखावलेल्या आहेत. म्हणून अमित शहा यांनी तात्काळ या देशातील